नमस्कार, Pooja's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज करूया खमंग अशी चमचमीत मसाला भेंडी. तर त्यासाठी इथे घेतलेले आहे स्वच्छ धुतलेले भेंड्या, अद्रक लसूण पेस्ट, अर्धा अर्धा कापलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लाल मिरची, धने आणि जिरे, दही, हळद, लाल तिखट, मीठ आणि अंबारी चटपट मसाला. तर इथे भेंडी मी अर्धी अर्धी कापून घेत आहे. तर कढईमध्ये थोडंसं शिल्लक तेल घालूया, कारण भेंडी आपल्याला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मसाला भेंडी करताना भेंडी खरपूस तळून घेतली की चिकट होत नाही. तर आता भाजून घेऊया धने जिरे आणि लाल मिरची. आणि खलबत्त्यामधून कुटून घेऊया. या मसाल्यामुळे भेंडीला अतिशय छान सुगंध येतो. चला मग करू मसाल्याची तयारी. बारीक चिरलेला कांदा, कांद्याला थोडा सोनेरी रंग आला की टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, कुटलेला मसाला आणि बाकी घेतलेले मसाले.
मसाले परतून झाल्यावर त्यामध्ये घालूया दही. चवीनुसार मीठ घातले की खरपूस तळून घेतलेली भेंडी. कोथिंबीर घालून याला एक ते दोन मिनिट आपण झाकून ठेवू. मसाला भेंडी खूपच छान झालेली आहे. तर आता तो अर्धा अर्धा चिरलेला कांदा एका पॅनमध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊ. त्यावर थोडंसं लाल तिखट आणि मीठ. आणि ते टाकून घेऊ केलेल्या भेंडीमध्ये. चला तर मग खमंग अशी भेंडी तयार आहे. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.